akola जिल्ह्यातील ग्रामीण भागात जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं 30 वर्षावरील महिलांची कर्करोग चाचणी आणि जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा संगीता आढाऊ यांनी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. जिल्ह्यातील ग्रामीण भागात महिलांची गर्भाशय मुख कर्करोग चाचणी आरोग्य अभियानाच्या पहिल्या टप्प्यात 30 ते 22 जानेवारी या कालावधीत जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र स्तरावर प्रशिक्षित महिला वैद्यक, वैद्यकीय अधिकारी आणि समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांकडून करण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात 25 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या कालावधीत प्राथमिक आरोग्य तपासणीत आढळून आलेल्या संशयितांची पुढील वैद्यकीय तपासणी प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात येणार असल्याचंही जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, शिक्षण आणि आरोग्य सभापती माया नाईक, सत्तापक्ष गटनेता ज्ञानेश्वर सुलताने आदींची उपस्थिती होती.
केंद्र स्तरावर 30 वर्षावरील स्त्रियांना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाची तपासणी प्रशिक्षित स्त्री वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या चमूद्वारे करण्यात येत आहे. तरी सर्व महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी आणि प्रत्येक ज्या ज्या गावाच्या जवळपास आपलं उपकेंद्र असेल, पेसी असेल, तिथे जाऊन आपली तपासणी करून घ्यावी आणि प्रत्येक महिलांनी, सर्वच महिलांनी उपकेंद्रावर जाऊन तपासणी करून घ्यावे, कारण की आपला आजार न वाढता तो वेळेतच त्यांचा इलाज होईल. या अनुषंगाने सर्वच महिलांना, सर्वच जिल्ह्याच्या महिलांना मी सांगू इच्छिते की सर्वच महिलांनी जाऊन उपकेंद्र आणि आपापल्या जवळच्या उपकेंद्रावर जाऊन आपली तपासणी करून घ्यावी एवढंच सांगते.